गौतम कोतवाल यांच्या आउट ऑफ the बॉक्सचं प्रकाशन. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जनतेच्या व्यापक हितासाठी लोकाभिमुख, पारदर्शी आणि जलद गतीनं निर्णय घेतले पाहिजे, असे आवाहन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन पुणेनं प्रकाशित केलेल्या गौतम कोतवाल यांच्या आउट ऑफ the box या कॉफी टेबल बुकच्या नवी दिल्लीत झालेल्या प्रकाशन समारंभात गडकरी बोलत होते. कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये झालेल्या या समारंभाच्या अध्यक्षस्थानी लेफ्टनंट जनरल निवृत्त विनोद खंदारे, केंद्र सरकारच्या निवृत्त सचिव अरुणा शर्मा, शीळचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, प्रसिद्ध अर्थसल्लागार ललित पोफळे उपस्थित होते.
एक, दोन, तीन, चार, पाच, दोन, चारशे, पाचशे जेवढ्या असतील तेवढ्या सगळ्या गोळा करून जर काढल्या तर मग यातून जे आता असं होतं की जसं मी मगाशी म्हटलं की त्या त्या लोकांपासून मी तर आम्ही मी नेहमी म्हणतो की मी सिनेमा नेहमी थर्ड क्लासमधून पाहायचो आणि नाटक नेहमी गॅलरीतून पाहायचो. त्यामुळे थर्ड क्लासमधून आलेलो आहोत. त्यामुळे एकदा आम्ही तिकीट घे घ्यायला गेलो होतो, पंच्याऐंशी पैशाचं थर्ड क्लासचं तिकीट होतं. म्हणजे शशी कपूर आणि त्याला सांगितलं होतं, आदमी और इन्सान पिक्चर लागला होता. आमचा एक दोस्त मोठा हुशार होता. पहिल्या दिवशी पिक्चर.
तरुणांसमोर आणलं तर निश्चितपणे त्यांना त्याच्यापासून एक प्रेरणा मिळणार आहे आणि त्या प्रेरणेतून ही जी काही युवा पिढी आहे जी वेगळ्या दिशेला चाललेली आहे, जे सिनेमातल्या हिरोंचं, विलनचं, वाईट पॉलिटिशियनचं त्यांचं अनुकरण करतात, तर त्यांच्यापासून त्यांनी कुठेतरी दूर गेलं पाहिजे आणि त्यांना हे चांगल्या प्रकारचे अधिकारी, चांगल्या प्रकारचे उद्योजक की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, तर यांचे आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर जायला पाहिजेत. म्हणून मी सातत्याने गेले वीस वर्ष सर हे काम करतोय आणि यासाठी मी जवळजवळ आतापर्यंत पुणे जिल्ह्यातल्या पस्तीस महाविद्यालयामध्ये हे I S I P S अधिकाऱ्यांना, उद्योजकांना घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत जातोय, स्पेशली ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी, आणि त्यांना ह्या लोकांच्या प्रगट मुलाखती घेऊन कुठेतरी त्यांना उद्योजक बनण्याची प्रेरणा यातून मिळेल याच्यासाठी माझी संस्था आणि मी गेली सातत्याने वीस वर्ष प्रयत्न करतोय. गडकरी साहेब माझ्यासाठी सर लकी आहात तुम्ही, याचं कारण आपलं तर चांगला परिचय पण नाहीये, पण तुम्ही माझ्या विनंतीला देऊन आपण आलेला आहात तिथं. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हा माझा कार्यक्रम स्वीकारला आणि बावीस तारखेला पुन्हा एकदा मला अजितदादांनी माझा केमिस्टांचं केमिस्टांचा जगन्नाथ नावाचा.